निश्चित गणेश, विनंती आहे सोबत राहा. निवृत्त लष्करी अधिकारी सतीश ढगे सर सध्या आपल्या सोबत आहेत. सर, आपण पाहतोय की पाकिस्तानचं डेस्परेशन या लेवलला गेलंय की स्वतःच ते नुकसान करून घेत आहेत, स्वतःचाच तुर्की बनावटीचा ड्रोन त्यांनी पाडलेला आहे.
नक्कीच ज्या प्रकारचे पिक्चर्स आपल्या समोर येत आहेत तर असं म्हणता येईल की पिक्चर्स don't लाय. आणि हे सगळी चित्र आपण ज्यावेळेस पाहतोय तर त्यावेळेस पाकिस्तानने जे आहे स्वतःच ड्रोन पाडल्याची एक प्रकारचं प्रूफ आपण देऊन त्याच्यानंतर अशा प्रकारची बातमी चालवतोय. मुळातच जे आहे मागच्या काही दिवसांमध्ये ज्या प्रकारे पाकिस्तान आणि भारतामध्ये संघर्ष होतोय, सायकोलॉजिकल वॉरफेअर हा सुद्धा एक इम्पॉर्टंट कॉम्पोनंट आहे, इन्फॉर्मेशन वॉरफेअर हा सुद्धा एक इम्पॉर्टंट कॉम्पोनंट आहे. आणि पाकिस्ताननं मागच्या काही दिवसांमध्ये अशा प्रकारचे व्हिडिओज त्या ठिकाणी टाकले, अशा प्रकारची माहिती पोहोचवली की ज्याच्यामधून जे आहे प्रोपोगेंडा, पाकिस्तानचा प्रोपोगेंडा त्यातून जावा, मिसइन्फॉर्मेशन कॅम्पेन, आणि त्या मिसइन्फॉर्मेशन कॅम्पेनला मोडून काढण्यासाठी भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने सुद्धा जी ब्रीफिंग घेतली त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रूफ दिले. याच्या दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर सरळ सरळ आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय की ही पाकिस्तानमधली जागा त्या ठिकाणी आहे, तुर्की बनावटीचं हे ड्रोन आहे आणि पाकिस्तान म्हणजे एकूणच पाकिस्तानची सुरक्षा व्यवस्था ही किती अनप्रोफेशनल आहे, कशा प्रकारे पाकिस्तान गोंधळलेल्या स्थितीमध्ये आहे हे या ठिकाणाहून दिसतंय. आणि पाकिस्तानचं मिलिटरी प्रिपेअर्डनेस हे भारताचा मुकाबला करू शकत नाही हे या एका बोलक्या उदाहरणावरून आपल्या समोर आलेलं स्पष्टपणे आपल्याला दिसतंय.
नाही, अगदीच खरं आहे. प्रिपेअर्डनेस, जो मिलिटरी प्रिपेअर्डनेसचा मुद्दा तुम्ही सर उपस्थित केला तो अत्यंत महत्वाचा आहे. आणि ज्यावेळी वॉर ड्रोनचा विषय येतो त्यावेळी ते ड्रोन देखील अत्यंत महाग असतात, कोट्यवधी रुपये कदाचित त्याच्यासाठी मोजावे लागतात आणि पाकिस्ताननं स्वतःचाच ड्रोन पाडलेला आहे. सर, जेव्हा अशा पद्धतीनं पाकिस्तान स्वतःचाच ड्रोन पाडतो त्यावेळी त्यांच्यामधला संभ्रम तर दिसून येतोच, पण त्याच सोबत ते मिलिटरी लेवलला किंवा टेक्निकल लेवलला किती वीक आहेत, किती कमकुवत आहेत हे उघड होतं.
दोन तीन महत्वाच्या बाबी जसं तुम्ही राईटली पॉईंट आउट केलं, एक तर जे आहे त्यांचं आर्थिक नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे, सामरिक नुकसान झालेलं आहे, कारण स्वतःच ड्रोन ते त्या ठिकाणी पाडतायत. आणि तुर्की ड्रोन आहे जे आर्म्ड ड्रोन्स असतात आणि म्हणजे अत्यंत महत्वाच्या त्यांच्या मिलिटरी प्रिपेअर्डनेससाठी असतात आणि सेल्फ गोल आपण ज्याला म्हणू शकू अशा प्रकारचा सेल्फ गोल त्यांनी त्या ठिकाणी केला. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, जर ते अशा प्रकारचं ड्रोन पाडत असतील याचा अर्थ त्यांची जी नॅव्हिगेशनल सिस्टम आहे, त्यांची जी ट्रॅकिंग सिस्टम आहे, ही ट्रॅकिंग सिस्टम, नॅव्हिगेशनल सिस्टम किती कमकुवत आहे हेही त्यावरून आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येतं की स्वतःच्याच ड्रोनला त्यांना ट्रॅक करता येत नाहीये, स्वतःचीच नॅव्हिगेशनल सिस्टम जी आहे ती फॉल्टी आहे आणि त्या अनुषंगानं सो कॉल्ड त्यांची जी एअर डिफेन्स सिस्टम जी आहे जर स्वतःविरुद्धच असा गोल करत असेल, स्वतःचेच जर ड्रोन पाडत असतील तर त्यावरून ती सुद्धा कमतरता त्यांची त्या ठिकाणी लक्षात येते. तिसरी गोष्ट, जर स्वतःचेच ड्रोन ते पाडत असतील तर एक प्रकारे ज्याला आपण म्हणू मनोधैर्य, त्यांच्या वायुदलाचं मनोधैर्य जे आहे ते नक्कीच या ठिकाणी खाली त्या ठिकाणी जाणार आहे की बाबा जर आज घडीला ड्रोन त्या ठिकाणी पाडले तर उद्या जे आहे तो नंबर फायटर जेटचाही असू शकतो की आपलेच फायटर जेट त्या ठिकाणी पाडतील आणि त्या फायटर जेटमध्ये ते मात्र अनमॅन्ड एरियल व्हेकल नसणार आहे, त्यामध्ये त्यांचे पायलट त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे पाकिस्तानच्या पायलट्सच्या जीवितालाच धोका ही अशा प्रकारची सिस्टम, अशा प्रकारची त्यांची फॉल्टी सिस्टम करू शकते. आणि ही सुद्धा एक भीती कुठेतरी त्यांच्या लष्कराच्या, वायुदलाच्या जवानांच्या मनामध्ये त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे मनोधैर्य खचलेलं आहे, प्रचंड त्यांचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्याहून महत्वाचं की त्यांची ओव्हरऑल एअर डिफेन्स सिस्टम, त्याचबरोबर ट्रॅकिंग, नेव्हिगेशनल सिस्टम किती कमकुवत आहे, हे सगळं या उदाहरणावरून स्पष्टपणे आपल्याला दिसून येत आहे.
सर, या ड्रोनच्याच अनुषंगानं आणखी एक महत्त्वाचा प्रश्न की भारतानं पाकिस्तानमधले 4 महत्त्वाचे एअरबेस बेचिराख करून टाकलेत, धावपट्ट्या उद्ध्वस्त केल्यात. पाकिस्तानचं पहिलं अस्त्र राहिलंय हवाई हल्ले करणं आणि अशामध्ये महत्त्वाचे 4 एअरबेस उद्ध्वस्त होणं किती मोठं नुकसान आणि भारताचं किती मोठं यश यामध्ये?
ही बातमी आपल्या समोर येते आणि ही जर बातमी खरी असेल, कारण कन्फर्मेशन जे आहे प्रेस ब्रीफिंगमधून त्या ठिकाणी होईलच, पण ही जर बातमी खरी असेल तर माझ्या मते नक्कीच हा अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचा हल्ला भारतातर्फे त्या ठिकाणी मानला जाईल. आणि त्याचं कारणही साधं सोपं आहे. भारतानं आतापर्यंत जी भूमिका ठेवली रेसिप्रोकल ॲक्शन, तुम्ही जसं कराल तसंच आम्ही जे आहे एक पट जास्त म्हणजे वाढवून जे आहे आम्ही त्याच प्रकारे त्या ठिकाणी करणार. मागच्या 2 दिवसामध्ये आणि त्यातल्या त्यात काल जर आपण पाहिलं असेल तर पाकिस्ताननं भारताच्या मिलिटरी टार्गेट्सवर सुद्धा अटॅक करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्याच्या आधी सुद्धा जे आहे पाकिस्ताननं भटिंडा मिलिटरी स्टेशनवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मग आमच्या मिलिटरी टार्गेट्सला जर तुम्ही अटॅक करत असाल तर आम्ही सुद्धा तुमच्या हद्दीमध्ये जाऊन अटॅक करू शकतो, अशा प्रकारची भूमिका भारत हा घेणारच होता. आणि त्या अनुषंगानं 4 महत्वाचे एअरबेस, ज्यामधलं एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचं जनरल हेडक्वार्टर रावलपिंडी जे आहे, खऱ्या अर्थानं आर्मीचं हेडक्वार्टर असणारं, एक प्रकारे त्यांचं नर्व सेंटर असणारं आर्मी हेडक्वार्टरच्याच तिथे असणारं नूर खान हे जे एअरबेस आहे ते एअरबेस आपण उद्ध्वस्त करण्यामध्ये किंवा अटॅक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. मुरीद असेल, त्याचबरोबर शारकोट असेल आणि रफिकी एअरबेस जे असेल, या 4 एअरबेसला जे आहे आपण उडवलेलं आहे, त्या ठिकाणी ब्लास्ट केलेलं आहे, अशा प्रकारच्या बातम्या त्या ठिकाणी येत आहेत. म्हणजे यातून स्पष्टपणे मेसेज आपण देतोय की रेसिप्रोकल ॲक्शन आपण करू शकतो आणि आमची क्षमता किती आहे, तुमच्या आत घुसून जिथे पाहिजे तिथे हल्ला करण्याची क्षमता सुद्धा भारताच्या आर्म्ड फोर्सेसकडे आहे.
ठीक आहे,
हा मेसेज सरळ सरळ यामधून जातो.
बरोबर आहे. त्यामुळे एअरबेस उद्ध्वस्त केल्यामुळे भारताची ताकद, सामरिक ताकद नेमकी किती आहे याची एक झलक सध्या पाकिस्तानला दिसली असेल असं म्हणायला हरकत नाही. सर, मनापासून आभार, सविस्तर विश्लेषण केलं त्यासाठी.